भोसरी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अजित गव्हाणे यांचा आज चिखली टाळगाव परिसरात मोठ्या स- मोठ्या प्रमाणात प्रचार होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत भोसरी विधानसभा मतदारसंघाचे प्रथम आमदार विलास शेठ लांडे आहेत. विलास शेठ, कशा पद्धतीचा प्रचार सुरू आहे आपण पाहतोय? मोठ्या संख्येने चिखलीकर असतील, हे- हा सगळा टाळगाव परिसरातील अ, नागरिकांचा जो प्रतिसाद आहे कशा पद्धतीने मिळतोय?
भोसरी विधानसभा मतदारसंघातला महाविकास आघाडीचा उमेदवार अजित गव्हाणे हे एक सुसंस्कृत आणि हुशार इंजिनियर मुलगा आहे आणि गे गेले वीस वर्ष पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीचा अध्यक्ष, नगरसेवक म्हणून काम केलेला अनुभव असलेला, तळागाळामध्ये दीनदलित, गोरगरीब, कामगार सर्व क्षेत्राची माहिती असणारा एक अंगीकृत एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी त्याचा उगम झालेला आहे. आणि त्यामुळं या परिसरामध्ये काम करत असताना आम्ही पाहिलेलं आहे की चांगल्या प्रकारे प्लॅनिंग कसं असावं, त्या प्लॅनिंगच्या दृष्टिकोनातून एक अजित गव्हाणे या ठिकाणी या सर्व भोसरी विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराने आपला घरातला मुलगा म्हणून त्या ठिकाणी त्याला ताकद देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे शंभर टक्के त्याचा विजय निश्चित आहे.
कोणते प्रश्न होते प्रलंबित जे मागच्या दहा वर्षात सुटले नाही, जे अपेक्षा आहेत की अजित गव्हाणे यांच्या माध्यमातून सुटते? कोणती समस्या आहे या ठिकाणची जी प्रमुख प्रमुख समस्या जे नागरिकांच्या समोर येतात, कोणत्या आहेत त्या?
गेली दहा वर्ष प्रश्न सुटले नाही, त्यामुळे ते प्रश्न सोडवण्यासाठी अजित गव्हाणे आमदार करायचे.
एकंदरीत आपण पाहतोय, अं, काल मोशीमध्ये मोठं शक्ती प्रदर्शन झालं, आज चिखलीमध्ये आपण पाहतोय नागरिकांचा मोठा प्रतिसाद त्यांना मिळतोय. काय वाटतंय?
आम्ही शक्ती प्रदर्शन करत नाही, स्वतःहून त्या ठिकाणी मतदार बंधू भगिनी नागरिक एकत्र येतात आणि अजित गव्हाणेंना पाठिंबा देतात.
तर नक्कीच आपण पाहतोय, आपल्यासोबत आता भोसरी विधानसभा मतदारसंघाचे प्रथम आमदार विलास शेठ लांडे होते. त्यांनी देखील अजित गव्हाणे यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केलाय.